आज आपण पाहणार आहोत शंकरपट.
जोडी सुटलेली आहे. हा बैलजोडी आलेली आहे. सगळ्यांनी काळजी घ्या, दुरून आणि लांबून सगळे पुढे जाऊ कोणी नका. अतिशय वेगाने बैलजोडी धावत आहे. आपल्या प्रयत्नांची पराकाष्ठा करत.
हे आवताची वय आवताची वय तो डोजूनच राहिला.
मारुतरावजी बेले बैलजोडी हाकलत आहे. बढिया आणि सिंगल जोडीने पाडलेला आहे.
लय बरी पळाली, लय बरी पळाली.
पब्लिक समोर जाऊ नका, दुरूनही दिसते.
झाले.
आणि माईक मध्ये बोललं तर जोडी बुजाडते, म्हणून तुम्ही तुमची काळजी घ्या.
झाला, दमत झाला त्याचा.
दूर राहा, बाजूला राहा.
तर लय बरी आली, त्याच्या मनात लय बरी आली. झाली झाली ते तरी कोणी मिसून येते.
जोडी सुटली आहे, व्हॉलेंटियर सांगत आहे. समोरचे मागे व्हा, बाजूला व्हा, समोरचे. अरे समोर उभे नका राहू जोडीचे पुढं. बाबळीच्या खालचे बाजूला व्हा. अरे थोडेसे भ्यान बावा. अरे कमी जास्त आपलं झालं तर कोण करत बावा. पहा, प्रयत्नांची पराकाष्ठा करत ड्रायव्हर आपल्या कसं प्रयत्न करीत आहे आणि जोडीला पहा. आली आली आली, वा वा वा. बाजूला राहा समोरचे.